नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेचा खतरनाक म्हणजे खतरनाक प्रोमो आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आता जीवा या तिघांना म्हणजे कोणाला, वसुआत्याला, भास्कर काकांना आणि रम्याला, या तिघांना रंगेहात कॅफेमध्ये भेटताना बघणार आहे, प्लॅनिंग करताना बघणार आहे. आणि फक्त जीवाच नाही तर नंदिनीसुद्धा हे सगळं दृश्य पाहणार आहे, स्वतःच्या कानांनी त्यांचं प्लॅनिंग ऐकणार आहे. आणि जेव्हा तिच्यासमोर सत्य येतं तेव्हा ती हात जोडून जीवाची माफी मागते. तेव्हा आता हे सगळं कशा पद्धतीने घडतं, काय काय घडतं, सगळं सगळं आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ छोटासा आहे त्यामुळे शेवटपर्यंत पहा. तर आपण पाहतो की वसुआत्या आणि रम्या त्याच कॅफेमध्ये आलेले असतात. रम्या बोलते, आई मला एक सांग, तू मला इथे का घेऊन आली आहेस? अच्छा, आत्ता माझ्या लक्षात आलं. नाही म्हणजे इतके दिवस आपण मोलकरीण म्हणून राहत होतो ना, त्यामुळे मजा करण्यासाठी, थोडासा चेंज मिळण्यासाठी तू इकडे घेऊन आली आहेस ना, बरोबर नाही? तेव्हा वसुआत्या बोलते, रम्या अगं तुला कधी कळणार, खरंच तू ना पुढचा विचारच करत नाहीस, जरा तुझ्या आईसारखं डोकं चालवायला शिक. असो, तू म्हणत होतीस ना तू सतत एका माणसाबरोबर बोलत असतेस, प्लॅनिंग करत असतेस आणि मला सांगत सुद्धा नाहीस नक्की तो माणूस कोण आहे. आता मी तुला सांगणार आहे की तो माणूस नक्की कोण आहे, कारण एवढ्या दिवस आम्ही ज्या प्लॅनिंगबद्दल बोलत होतो ना ते काम फत्ते झालंय आणि मी तुला सांगितलंच होतं, जोवर आमचं काम सक्सेसफुल होत नाही तोवर बोभाटा करायचा नाही. पण आमचा हा प्लॅन सक्सेसफुल तर झालाय, पण जसे आम्हाला रिझल्ट्स हवे होते ना ते सुद्धा मिळालेले आहेत. त्यामुळे त्या व्यक्तीचं नाव तुला सांगायला काहीच हरकत नाही. रम्या बोलते, सांग ना पटकन मला त्या व्यक्तीचं नाव सांग, मला ऐकायचंय. वसुआत्या बोलते, रम्या थांब थांब, मी ना नाव सांगत नाही, त्यापेक्षा ना ती व्यक्तीच मी तुला दाखवते. असं म्हणतच ती त्या माणसाला बोलवते. तर प्रेक्षकांनो, हा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून भास्कर असतो. म्हणजे भास्करने हे सगळं जे काही केलेलं असतं ते वसुआत्यांच्या प्लॅनिंगप्रमाणे केलेलं असतं, जे की मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. वसुआत्या जोराची हाक मारते, भास्कर बाहेर या. तेव्हा भास्कर काका बाहेर येतात आणि रम्या त्यांना पाहते, त्यांना खूप मोठा धक्का बसतो, तिला खूप मोठा धक्का बसतो. ती बोलते, आई म्हणजे हे भास्कर काका होते. तर भास्कर आता वसुआत्या आणि रम्याशी हात मिळवणी करतो आणि वसुआत्यांना बोलतो, वसुंधरा तुला जे हवं होतं ते अगदीच झालंय, आपला प्लॅन सक्सेसफुल झालाय. आता नंदिनी जीवाबरोबर काय राहणार नाही, ती त्याला सोडून जाणार एवढं मात्र नक्की. रम्या म्हणत असते, हे सगळं काय, हा सगळा काय प्रकार आहे मला कळेल का? भास्कर काका आता घडलेला सगळा आनंद निवासचं प्रकरण तिला सांगतात. रम्याला तर इतका आनंद झालेला असतो, ती बोलते, काय खरंच तुम्ही दोघे ना कमाल आहात. नाही म्हणजे एवढं सगळं तिकडे घडत होतं, इतक्या दिवसांचं हे प्लॅनिंग होतं आणि मला खबरबात सुद्धा नव्हती. त्यालाच म्हणतात खराखुरा चेकमेट, एका डावात सगळंच उद्ध्वस्त. तेव्हा वसुआत्या बोलते, तुम्ही त्या नंदिनीची बरोबर परत छाटली आहेत. नाही म्हणजे तिचा वीक पॉईंट होता ना तो आनंद निवास, आता आनंद निवास तिच्या हातून गेलाय म्हटल्यावर तिची चांगली जिरली असणार आहे आणि आपल्याच माणसाच्या हातून हे सगळं घडलंय म्हटल्यावर काही सांगायलाच नको. खरं तर एका तीरात दोन निशाणे साधले आहेत आपण. एकतर नंदिनीचं आनंद निवास सुद्धा गेलं आणि ह्याचं सगळं खापर जीवावरती फुटणार आणि जीवा या गिल्टमध्ये जगू शकणार नाही. तेव्हा भास्कर बोलतो, हो ना, त्या नंदिनीसाठी, या या नंदिनीसाठी तुमच्या पार्थने माझ्या शनायाला नाकारलं होतं. तो राग अजून माझ्या मनातून नाही गेलेला, म्हणून मी हे सगळं केलं. आता नंदिनीला बरोबर कळेल, ती माझ्या मुलीच्या आणि पार्थच्या मध्ये आली ना, आता आयुष्यभर तिला भोगावंच लागेल. तेव्हा रम्या बोलते, काका, आई, तुम्ही दोघांनी मिळून जे काही काम केलंय ना ते एकच नंबर केलंय. इसी बात पे पार्टी तो बनती है. आणि अशा प्रकारे तिघी आता कोल्ड्रिंक मागवतात पार्टी करण्यासाठी. इकडे आपण पाहतो तर काय, नंदिनी आनंद निवासचं ते मॉडेल खाली फेकून तिकडून रागाच्या भरात निघून गेलेली असते. आणि हे सगळं पाहून जीवाच्या मनावरती खूप मोठा आघात झालेला असतो. त्याला हे सगळं सण होण्याच्या पलीकडे गेलेलं असतं आणि या सगळ्या त्रासातून मुक्त होण्यासाठी त्याला फक्त एकच मार्ग असतो, ते म्हणजे पिणं. त्याला प्यायचं असतं. त्यामुळे तो सरळ आता कॅफेच्या दारावरती येतो आणि समोर जे काही पाहतो ते पाहून त्याला 440चा खूप मोठा झटका बसतो. तो तिथेच लपून बसतो आणि त्यांचं बोलणं ऐकू लागतो. त्या बोलण्यावरून त्याला पूर्णपणे कळून चुकलेलं असतं की हे सगळं प्लॅनिंग होतं, म्हणजे त्याला अडकवलं गेलंय. फक्त प्लॅनिंग नाही तर प्री प्लॅनिंग करून त्याला चांगलंच अडकवलं गेलंय. म्हणजे जीवाला घरी बसण्यावरून उकसवणं, नंदिनीची त्याला साथ देणं, म्हणजे इथंपासून त्यांची प्लॅनिंग होती. हे सगळं आता जीवाला कळालेलं असतं. त्याच्या तर तळपायची आग मस्तकाला गेलेली असते. आपल्याच घरातली माणसं, आपली सख्खी आत्या इतका मोठा कट रचतीये, आपल्यालाच खाली खेचायला बघतीये. हे सगळं पाहून तर जीवाला वाईट सुद्धा वाटत असतं आणि तितकंच त्याला राग सुद्धा आलेला असतो. पण तो स्वतःला कंट्रोल करतो आणि बोलतो, जीवा शांत हो, आता तुला डोक्याने काम घ्यायचं आहे. आत्ता जर मी गेलो आणि त्या भास्करला मारलं तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. नंदिनीसमोर मी कधीच इनोसेंट प्रूफ होणार नाही. पण आता या संधीचा मला फायदा घ्यायचा आहे, त्यांच्यापेक्षाही मोठी खेळी खेळायची आहे. जीवा शांत हो, एकदम शांत हो आणि आता पुढे काय करायचं याचा विचार कर. आणि आता जीवाला पटकन एक आयडिया सुचते. तो लगेच नंदिनीला फोन करतो. पण नंदिनी इतकी चिडलेली असते, ती काही जीवाचा फोन उचलायला तयार नसते. जीवा कंटिन्युअसली फोन करत असतो, नंदिनी कंटिन्युअसली फोन कट करत असते. कारण तिला जे काही घडलेलं असतं त्यामुळे खूपच मनस्ताप झालेला असतो. त्यामुळे जीवा बोलतो, नाही नाही जीवा, तुला हार मानून चालणार नाही, याच्या पुढे जाऊन तुला काहीतरी करावं लागेल. त्यामुळे तो आता नंदिनीला टेक्स्ट टाईप करतो की नंदिनी, तो टेक्स्ट टाईप करतो, नंदिनी या सगळ्यामध्ये माझी काही एक चूक नाही आहे, मी बेकसूर आहे. आणि या सगळ्यामध्ये जो खरा सूत्रधार आहे त्याला जर तुला रंगे हात पकडायचा असेल आणि बघायचं असेल ना तर आत्ताच्या आत्ता इकडे निघून ये. कॅफे डिवाईनला पटकन ये, एक 5च मिनिटात ये. नंदिनी प्लीज हा मेसेज इग्नोर करू नकोस, नाहीतर आपल्या आयुष्याची वाट लागायला वेळ लागणार नाही. जे सत्य आहे ते तुझ्यासमोर आलंच पाहिजे. नंदिनी आता तो मेसेज वाचते आणि ती विचार करते, खरं जर जीवा खरं सांगत असेल तर, आणि यामागे खरा सूत्रधार कोण आहे हे तर मला कळायलाच हवं. त्यामुळे ती आता त्या कॅफे डिवाईनमध्ये जाण्याचा निर्णय घेते. कसलाही वेळ न घालवता ती पटकन रिक्षा पकडते आणि सरळ तिथे दारात आलेली असते कॅफेच्या.
नंदिनी जीवाकडे फारच रागाने बघत असते आणि म्हणत असते, इथे का बोलवलंयस तू? तेव्हा जीवा बोलतो, नंदिनी पटकन आत चल, मला तुला काहीतरी दाखवायचंय. आणि अशा प्रकारे जीवा आता नंदिनीला घेतो आणि कॅफेच्या दारावरती येतो आणि ते सिक्रेटली आतमध्ये बघू लागतात. ते पाहतात तर काय, हे तिघेही हसत असतात. भास्कर आता म्हणत असतो, त्या नंदिनीचा जो काही चेहरा झाला होता ना घर पडताना, त्यांचं आनंद निवास पडताना, ते बघून ना मजा आली. तेव्हा रम्या बोलते, खरं तर मी तिथे पाहिजे होते त्या नंदिनीचा चेहरा बघताना. तेव्हा वसुआत्या बोलते, हो ना, आपण इतक्या दिवसाचं प्लॅनिंग केलं होतं, त्याचं फळ आपल्याला आज मिळालं. म्हणूनच रम्या, मी तुला कायम सांगत असते, जरा धीर धरायला शिक, कारण सब्र का फल मीठा होता है. खरं तर या सगळ्यामध्ये त्या जीवाची काही चूक नव्हती, पण बरोबर आपण त्याला अडकवलं आणि त्याला शस्त्र म्हणून नंदिनीच्या विरुद्ध उभं केलं. आता नंदिनी कायमस्वरूपी त्याचा द्वेष करेल आणि त्याला सोडून निघून जाईल, हेच तर आपल्याला हवं होतं. आपल्याला काही एक करून मानिनी विक्रमचं घर तोडायचं होतं आणि आता त्याची वीट हलायला सुरुवात देखील झाली आहे. आणि हे सगळं ऐकल्यावर नंदिनीला पुरताच धक्का बसलेला असतो. तिला स्वतःचीच लाज वाटत असते आणि ती लाजेखातर जीवाकडे बघू लागते. ती आता जीवाकडे बघू लागते तेव्हा जीवा बोलतो, हो हेच सत्य आहे. आणि आता मात्र या मूर्ख नंदिनीला स्वतःचीच लाज वाटत असते, कारण ती जीवाला खूप काही बोललेली असते. तेही न विचार करता नंदिनी आता जीवाची माफी मागू लागते. जीवा बोलतो, ही माफी मागण्याची वेळ नाहीये. नंदिनी आता आत जाणार तेवढ्यातच जीवा तिला अडवतो आणि बोलतो, आता नाही, असं आपण यांचा पर्दाफाश करायचं नाही. आता आपण प्लॅनिंग करायची आणि या तिघांना बरोबर अडकवायचं. यांच्यावरती आपण गनिमी कावा करायचा, यांना कळू जायचं नाही की आपल्याला सत्य कळालंय. प्रकारे जीवा नंदिनी एकत्र आलेले असतात आणि ते दोघे मिळून भास्कर आणि वसुआत्याला अडकवायचा खूप मोठं प्लॅनिंग करतात. इकडे आपण पाहतो तर काय, काव्या घर सोडून आलेली असते आणि बरोबर तिला रस्त्यात गुरुजी गाठ पडतात. बोलतात, पोरी अगं कुठे चालली आहेस तू, कारण पुढचा प्रवास फार खडतर आहे. तेव्हा काव्या बोलते, माझ्याच नशिबाचे भोग आहेत ना, मी भोगेन. तेव्हा गुरुजी बोलतात, नाही पुरी, हे सगळं फक्त तुला एकटीला भोगावं लागणार नाहीये, हे पार्थला सुद्धा भोगावं लागणार आहे, ते फक्त तुझ्यामुळे. आणि आता मात्र काव्याला वाईट वाटलेलं असतं. तेव्हा आता काव्या पुन्हा पार्थकडे जाईल का, हे सगळं आपल्याला उद्याच्या भागातच बघायला मिळेल.